मित्रांनो, आपण दररोज चहा पितो, त्याला पर्याय सापडला मला आणि खूप आनंद झाला. बघा, आता मी तुम्हाला घेऊन दाखवतो. पाहिल्यानंतर अनेकांना डाऊट आला असेल. ते मलाही याच्याबद्दल जेव्हा माहीत नव्हतं ना, आमच्या नगरच्या पलीकडे केडगाव आहे, तिथे शंकर महाराजांचा मठ आहे आणि तिथले अशोक महाराज लोकांचे प्रश्न सोडवत होते आणि त्यांच्या एका शिष्यानं हे आणून दिलं. आमचा तात्या मला म्हणतो, दिवसा दिवसा तडाखा चाललाय म्हणजे महाराजाचा. म्हणलं काय खरंच ना राव. आणि मग हे चहा आहे. मला तुम्ही सांगा चहामध्ये फायदे किती आहेत? नाही तर ह्या वेगळा चहा आहे. हा काश्मीरी कावा, त्यानंतर इलायची चहा, त्याच्यानंतर अद्रकचा चहा, असे 7 प्रकारचे चहा आहेत. याच्यामुळं काय होतं, शरीरातील टॉक्सिन निघून जातात, चेहऱ्यावरती ग्लो येतो आणि दिवसभर असं आळस.